8 मार्च रोजी संपूर्ण देशात जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिलांचा सन्मान सत्कार करण्यात आलाय. हिंगोली जिल्ह्यातील गोरेगाव येथील ग्रामपंचायत कार्यालय गोरेगाव येथे आदर्श महिला आणि बालस्नेही ग्रामपंचायत ग्रामस्तरीय कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी या कार्यक्रमात मान्यवरांनी प्रथमतः राष्ट्रमाता जिजाऊ, सावित्रीबाई फुले, राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या प्रतिमेचे दीपप्रज्वलन करून अभिवादन करण्यात आले. उद्घाटन हिंगोली जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी नेहा भोसले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपस्थित महिलांना त्यांचे हक्क, कर्तव्य यांची जाणीव करण्यात येऊन त्यांना मार्गदर्शन करण्यात आले. उपस्थित महिलांची आरोग्य तपासणी करण्यात आली. यावेळी प्रकल्प संचालक केंद्रे साहेब, उपमुख्य कार्यकारी अधिकारी गुड्डापोड साहेब, पंचायत समिती गटविकास अधिकारी माधव कोकाटे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर सतीश रुणवाल, विस्तार अधिकारी विष्णू भोजे, गुंजन काळे, सरपंच गंगूबाई कावरखे, ग्रामपंचायत गोरेगाव डॉक्टर रवी पाटील, गजानन कावरखे, तंटामुक्ती अध्यक्ष अमोल खिल्लारी, ग्रामपंचायत सदस्य GM Khillari, doctor, बचत गटाचे अध्यक्ष, सचिव, गावातील महिला भगिनी, ग्रामपंचायत अधिकारी राजेंद्र गोरडे, सर्व ग्रामपंचायत कार्यकारी, अंगणवाडी सेविका, मदतनीस, बचत गटाच्या महिला, आशा वर्कर तसेच गोरेगाव प्राथमिक आरोग्य केंद्राचे डॉक्टर्स, सिस्टर्स, कर्मचारी यांच्या वतीनं आरोग्य तपासणी करण्यात आली. यावेळी शेकडो ग्रामस्थांनी आपले रक्त तपासणी करून घेतली. यावेळी गावातील महिला व ग्रामस्थ प्रामुख्याने उपस्थित होते. India news TV 24 करिता गजानन धुरधुडे, हिंगोली, महाराष्ट्र.